गंमत गंमत खायची. बरं बरं, थांब.
फुटलं ते वरून.
होती होती, हे इकडे चल. हे ते दाखव तिला. हे चालू आहे, चालू आहे, बनवाय चालू आहे. थांब, चालू आहे, बनवाय चालू आहे, बनवाय चालू आहे, बघ चालू आहे, चालू आहे, थांब जरा.
बघ दोघांचं काय चाललंय.
अरे हो बाळा, हो, माझ्या हातात बघितलं त्याने. हा चालू आहे, चालू आहे, देतोय, बनवतोय बनवतोय बनवतोय, चालू आहे, चालू आहे. आता ते हलतच नाही किचनमधून, आज सोडतच नाही आता इथून ते.
चुमा मला मचक मारणार का?
बब्या आता जातच नाही.
हो गंडू, मामाला मचक मारणार नाही.
काय रे बाळा, थांब की जरा. हे बघ, देतोय देतोय.
चल पेमा करते, पेमा करते, चल तिकडे पेमा, पेमा करून दे.
जी जी जी, हो देतोय. अरे थांब,
ए नकला ते.
अरे लय अवघड आहे त्याचं. थांब थांब, बनती बनती गंमत बनती, त्यासाठी ठेवले. हा थांब, त्यासाठी त्यासाठीच तुझ्यासाठीच ठेवले.
चला चला, तोपर्यंत तिकडं खेळू आपण. चला चल खेळू इकडे.
चल तोपर्यंत, चल चल तिकडे चल तोपर्यंत. येतंय वय आता.
बबी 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 इकडे बघ.
कारबळा, हो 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 हो, बनवायची बनवायची, साऱ्यांनाच बनवायची गंमत.
मम्मा काय म्हणते, चिल्लर पोहे मामा चल चल ऐकतं ऐक म्हणते. मी म्हणते काय प्रॉब्लेम आहे का ऐकायला मामा? चल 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 ना मग मला.
<laughs> बनती गंमत, थांब जरा. चाललं बघ, तू चाललं किचनमध्ये. ए हिरो, बनतंय, थांब जरा, ये इकडे ये.
बबी
अरे हो थांब जरा.
बबी इकडे बघ, हे बघ, हे बघ, बघ.
लयच अवघड आहे रे त्याचं खरंच. हाय हाय थांब, त्याला एवढं आवडते ना. Babdya तू कसं बघते वर. ये बरं, ये ये. तुला दाखवू का? दाखवू का उचलून?
नको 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 नको,
दाखवू का? अरे बाळा थांब, होतंय होतंय होतंय,
तू उडी घ्यायला चालू आहे ना, तू उडी मारून चुकतो.
नाही होतंय, बनती बब्या बनती, तुझ्यासाठीच बनवली. थांब जरा, तुला आवडते ना म्हणून, है ना बबे? हा. <laughs> काय काय आवडतं तुला? गंमतच आवडते. गंमतीमध्ये लयच प्रकार आहेत म्हणा, पण बाबा आणि आई नावच घेत नाहीत. शंभू है ना बबे? हो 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 सर, हो बाळा, हो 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 हो, बनवायची चालू आहे चालू आहे चालू आहे चालू आहे, मग खायची आपल्याला.
काय झालं बंड्या?
हा चालू आहे चालू आहे चालू आहे.
बाबड्या, चालू आहे, चालू आहे, थांब जरा.
ए बाबी.
है ना शंभू, चालू आहे. अरे हो राजा, हो हो. अरे हो, थांब जरा. अवघड आहे पोरांचा खेळच अवघड आहे.
ओ तू का?
बघितलं काय झालं?
तू चुकून.
देतोय देतोय, हा देतोय देतोय, अरे देतोय Babdya, बनवतोय बनवतोय बनवतोय. झालं झालं.
तुम्ही इकडे या ना, येतात बरोबर मागं.
10-15 मिनिटं. मी किचनवर हल्ले होतो, किचनवर हलतच नाही तो, त्याला माहिती चालू आहे काम. आणि ओके हो,
ये चल.
चल ये इकडे, चल ये इकडे, चल थोडा वेळ ये, ये होत आहे तोपर्यंत ये इकडे, आपल्या इकडे जा, तिच्याकडे जा, तुझ्या आईकडे जा, पळ जा. Babdya, अरे थांब की थोडं, तर चाललाच बघ पुढं, चाललाच. दमच निघत नाही, दमच निघत नाही त्याला, त्याला थांबत बी नाही थोडा वेळ.
डंबनी डन डंबनी डन गुंड्या.
हे बी, हे बघ, हे बघ,
ह्याला तर काही कळत नाही, पण उगाचच
हे शेंडेफळ आहे, शेंडेफळ, हा शेंडेफळ आहे, एक नंबरचं शेंडेफळ आहे.
ते करेल तसं करते, माग माग न करे.
ए Babdya थांब जरा थोडं, ये ये ते थांब की. त्याला दाखव नुसतं, दाखव चालू आहे, ते दाखव चालू आहे ना.
गॅस चालू आहे.
नाही थांब, बघ बघ, हा दाखवलं.
हा चल चल.
आणि चल आता थांब थोडं वेळ, थांब थांब थांब.
म्हणूनच फट्टा देते मी, ऐकत नाही मासा.
कसा लगेच बघतोय बघ, त्याला दाखवल्याशिवाय. हा चालू आहे की तो कसं माय पाय देते त्याच्या गळ्यावर.
चल, तो बघ कसं मध्ये चालू झाला. चल दादा, आता ये चल.
Babdya बनवतोय, झालंय, 5 मिनिट थांब, 5 मिनिटं थांब. काय पांढरा ससा आहेस Babdya. बघ किचनमध्येच बसून राहणार तो आता गंमत होईपर्यंत, जातच नाही.